दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र सिन्नर आपण स्थानवंदन करतोय. गुर्जर भाषा प्रत्युत्तर देणे.
काढा म्हणा.
देवा भटा भेटी स्थान आपण पाहतोय.
देव.
कशा आल्या की महादाईसा उमाईसा भेटी स्थानवंदन करतोय. हा दरवाजा सुद्धा नमस्कारी आहे. आहेत मागे लाईन नाही आलीत लोक. श्री क्षेत्र सिन्नर.
चौकाचा वाडा.
सर्व मंदिर हे प्रभू चरणांकित आहे आणि संबंधित आहे. एक दरवाजा सुद्धा संबंधित आहे, म्हणून या मंदिरामध्ये एकाच दरवाजातून आतमध्ये एंट्री आहे आणि एक्झिट आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
श्री क्षेत्र सिन्नर आपण वंदन करतोय.
हा.
नारियल परिशिर सुपारीचे भाववीडा तुझर्पितो, भाववीडा तुझर्पितो. सर्वाजन श्री चक्रधर स्वामी की जय.
रूममध्ये असते. काल केलं झालं का?
लघु परिश्रय स्थान. श्रीकृष्ण मंदिर 14 चौकवाडा सिन्नर. मंडळी, आपण हा मळा पाहतोय. मुद्दामच मला हा मळा आवडला, म्हटलं मग छोटासा हा त्याच्यावर मी हे करतोय. ज्यांनी स्थान वंदन केले त्यांना तर माहीतच असेल. तर दोन्ही साईडनी नारळची झाडं आहेत, चिकूची झाडं आहेत, सुंदर असे दृश्य आहे, हे पाहू शकता तुम्ही. कोकणात आल्याचा अनुभव होतोय. पूर्ण नारळाची झाडं आणि सुंदरसं असं गेट बनवलेलं आहे. आणि ज्या साहेबांचा मळा आहे त्या साहेबांचं मी नावांचा बोर्डचा आता तुम्हाला फोटो दाखवतो.
हे पहा, सांगळे मळा श्री सुदाम नाना सांगळे हा त्यांचा मळा आहे. हे पहा, आणि ह्या मळ्यामध्येच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थान आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.
आमचं थोडं चुकलं होतं, थोडं पुढं आलो बघा.
बघा, भक्त मंडळींची रांग लागलेली आहे दर्शनासाठी. हे बघा, श्री क्षेत्र सिन्नर स्थानवंदन करतोय.
दाराच्या पुढून वरी चला लवकर.
लय बारी लागली.
येणार.
आहे
ते नाही म्हणलं तर निघायचं हाय म्हणलं की तसं चुकाचुक करून घ्यायला.
हो,
रोड पासून 2 एकर रान आहे.
रोड पासून असं 2 एकर म्हणजे इकडं मागं जो थोडा आहे ना कंपाऊंड आहे, आपल्या मंदिराच्या मागं कंपाऊंड आहे.
सिन्नर येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थान आपण वंदन केलेले आहेत. आषाढी एकादशी निमित्त श्रीकृष्ण मंदिर हा इथे मळा आहे. मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो त्यांचा बोर्ड. फार सुंदर असा मळा आहे. आहेत. श्री क्षेत्र पटीशाळा सिन्नर श्री चक्रधर स्वामी मंदिर.
बाहेर निघाले तेव्हा खाली गेलं.
हे सर्व पटीशाळा आहे.
हा बघा, इथून दरवाजा आहे. पटीशाळेवरचे हे स्थान, तालुका खोपडी, तालुका सिन्नर, नाशिक जिल्ह्यातील हे स्थान आपण पाहतो.
ना या जीवनात सेवा मी केली कधी, ना तुझ्या मंदिरी देवालो कधी. भावनांची फुले तव पदी अर्पू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. दंडवत प्रणाम मंडळी, आज आपण स्थान वंदन केलेलं आहे ते म्हणजे श्री क्षेत्र सिन्नर. सिन्नरचे जुने नाव आहे श्रीनगर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सिन्नर या स्थानाच्या लीळा म्हणजे पूर्वार्धातील 305 क्रमांक ते 319 क्रमांक अशा 14 लीळा या स्थानाच्या आहेत. पूर्वार्धातील परिभ्रमणाच्या काळात सर्वज्ञ खोपडीहून श्रीनगर म्हणजेच सिन्नरला आले होते. नाशिकवरून सिन्नर हे 13 किलोमीटरच्या अंतरावर आहे. खोपडीवरून जात असताना सर्वज्ञांनी भक्तजनांना एका पानपोईजवळ थांबवून सिन्नर हे गाव दाखवले होते. सिन्नरला सर्वज्ञांचे भिल्ल मठात 10 महिने 3 दिवस वास्तव्य होते. हा मठ भिल्लम नावाच्या राजाने बांधला म्हणून यास भिल्लमठ असे नाव पडले. सर्वज्ञ जेव्हा वेरूळला वास्तव्यास होते तेव्हा महादेव राजा स्वामींच्या दर्शनास आला होता, पण सर्वज्ञांचे दर्शन झाले नव्हते. सर्वज्ञ पहाटेच तेथून निघाले होते. आता महादेव राजा मुंबई राज्य व्यवस्था पाहण्याकरता गेला होता. मुंबईवरून येता येता तो सिन्नरवरून आला होता. येताना राजाला असे समजले की जे ईश्वर पुरुष वेरूळला होते ते आता सिन्नरला आहेत. त्यांची भेट घ्यावी म्हणून राजाने पाल्हा डांगी याला सर्वज्ञांना शोधण्याकरता पाठवले होते.
पाल्हा डांगियाने मोठमोठाले मठ मंदिरे पाहिले, पण सर्वज्ञ त्यांना कुठेच दिसले नाहीत. मग पाल्हा डांगिया भिल मठाजवळ आला. भिल मठ लहान होता. त्याने विचार केला की अशा लहानशा मठामध्ये सर्वज्ञांसारखे महान पुरुष राहणार नाहीत, म्हणून तो मठाच्या बाहेर थांबतो व आपल्या सैनिकास मंदिरात सर्वज्ञांना पाहण्यासाठी पाठवतो. तेव्हा सर्वज्ञांना राजाला भेटण्याची प्रवृत्ती नव्हती, म्हणून सर्वज्ञांनी घोंगडे पांघरले, गुजराती लोकांसारखा वेश केला, डोक्यावर पागोटे बांधले, पटीशाळेतील खांबाच्या आड उभे राहिले. त्या सेवकाने सर्वज्ञांना विचारले की येथे चांगदेव राऊळ आहेत का? तेव्हा सर्वज्ञ गुजराती भाषेत म्हणाले, आम्हाला कोणी चांगदेव राऊळ माहीत नाहीत. येथे एक म्हातारी आहे, ती गावात भिक्षा मागायला गेली, तिच्याबरोबर आम्ही येथे राहतो. हे ऐकून तो सेवक गेला व पाल्हा डांगियाला जाऊन सांगतो की येथे चांगदेव राऊळ नाहीत, येथे एक गुजराती वेशात गावंढळ माणूस राहतो. तेव्हा पाल्हा डांगिया जाऊन राजाला सर्व हकीकत सांगतो. तेव्हा राजा म्हणाला, त्या ईश्वर पुरुषाचे वेरूळलाही दर्शन झाले नाही आणि आताही दर्शन नाही, म्हणजेच आता यापुढे कधीही दर्शन होणार नाही, असे म्हणून तो राजा वेरूळला निघून गेला. मंडळी, सिन्नर या स्थानाला पंचपर्वापैकी दवणा पर्व साजरे केलेले आहे, ते म्हणजे सिन्नर या स्थानाला. दवणा पर्वाची लीळा आहे पूर्वार्धातील 311 क्रमांकाची. दवणा पर्वाच्या दिवशी भिल्ल मठाच्या सभामंडपात सडा घालून रांगोळ्या काढल्या. सर्व भक्तांनी पाने सुपाऱ्या दवणा आणून आधीच ठेवला होता. सर्व भक्तांनी लवकर उठून आंघोळ्या केल्या. सर्वज्ञांना सुगंधित उटणे लावून स्नान घातले, उंच आसन केले, पूजन झाले, धुपारती मंगळारती झाली. अगोदर दादोसांनी सर्वज्ञांना दवणा वाहिला, पूजा केली. नंतर सर्व भक्तांनी सर्वज्ञांची पूजा केली. परंतु ढकले आणि चांगदेव भट मनात दुःख करीत गुपचूप बसले होते. त्यांच्याजवळ द्रव्य किंवा दवणा दोन्हीही नव्हते. ते पाहून सर्वज्ञ त्यांना म्हणतात, सर्वांनी पर्व केले, पण तुम्ही का करीत नाही? तेव्हा ढकले म्हणाले, जीजी, आमच्याकडे पूजा करण्यासाठी द्रव्य किंवा दवणा दोन्हीही नाही जी.
तेव्हा स्वामींनी बाईसाला त्यांना विडा व दवना देण्यास सांगितला. मग त्या दोघांनी सर्वज्ञांना दवना वाहिला व विडा अर्पण केला. दंडवते घातले, श्रीचरणास लागले व सर्वज्ञांजवळ जाऊन बसले. मग सर्वज्ञांनी डकल्यांना कृपादृष्टीने अवलोकन केले. तेव्हा डकल्यांना स्थित्यानंद झाला. मग ज्या भक्ताला स्वामी कृपादृष्टीने न्याहाळत मग त्या भक्ताला स्थित्यानंद होत होता. मात्र यल्लमभटांना स्थित्यानंद होत नव्हता. हे पाहून तेव्हा यल्लमभट सर्वज्ञांना म्हणतात, मला सोडून सगळ्यांना स्थित्यानंद होतोय जी, मी कसा अवडळ म्हणजेच अभागी आहे. तेव्हा स्वामी त्यांचे अवडळभट असे प्रासादिक नाव ठेवतात. सर्व भक्तिजन सुखानंदाच्या भरात स्तब्ध होऊन पापणीला पापणी न लावता तटस्थ नयनांनी श्रीमूर्ती पाहत होते. तेव्हा बऱ्याच वेळानंतर स्वामींनी डखल्यांना मौन्य राहणे असा कुठला धर्म आहे असा प्रश्न विचारला. तेव्हा स्वामींची व डखल्यांची त्या विषयावर चर्चा झाली व डखल्यांचा स्थित्यानंद बंद झाला. मग सर्वज्ञांसोबत सर्व परिवाराचे भोजन झाले. सर्वज्ञांचा गुळळा विडा झाला. तर मंडळी, ही होती दवना पर्वाची लीळा, ते पण सिन्नर या स्थानाची. या लीळेसोबतच अजून दुसऱ्या महत्त्वाच्या लीळा म्हणजे दादोस, भटोबास, आबाईसा, महादाईसा, उमाईसा यांची सर्वज्ञांची भेट. यापैकी भटोबासांची पहिली भेट ती म्हणजे सिन्नर या स्थानावरच झालेली आहे. जेव्हा भेट झाली तेव्हा भटोबासांना स्थिती झाली होती. डखलियासोबत स्वामींनी शिवाशिवीचा खेळ तो या सिन्नर स्थानावरच खेळलेला आहे. आबाईसांचे वृद्धबाईसा असे प्रासादिक नावसुद्धा स्वामींनी या स्थानावरच ठेवलेले आहे. रुपेचे महादाईसा हे प्रासादिक नावसुद्धा या स्थानावर केलेले आहे. उमाईसांचे मासोपवासिनी हे प्रासादिक नावसुद्धा या स्थानावर केलेले आहे. या व्यतिरिक्त गोंदेश्वरापुढे पद्मेश्वर बांधलेले कथनसुद्धा सर्वज्ञांनी आपल्या भक्तजनांना या स्थानावर केलेले आहे. तर मंडळी, ह्या होत्या सिन्नर या स्थानाच्या लीळा.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा, सोबत आपल्या मित्र बंधू भगिनीसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत जाऊ आपण अशाच स्थानवंदनासहित पुढच्या नवीन कार्यक्रमात. तोपर्यंत पुन्हा तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.